नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप गणित घटक 6 भूमिती उपघटक 34 इष्टिकाचिती व घन पृष्ठे कडा शिरोबिंदू स्वाध्याय. प्रश्न पहिला, पुढीलपैकी कोणत्या वस्तूची सर्व पृष्ठे चौरसाकृती असतात? पर्याय क्रमांक 1 वीट, पर्याय क्रमांक 2 कंपासपेटी, पर्याय क्रमांक 3 घनाकृती ठोकळा आणि पर्याय क्रमांक 4 काडेपेटी. विद्यार्थी मित्रांनो, वीट, कंपासपेटी आणि काडेपेटी या इष्टिकाचितीच्या आकाराच्या असतात, म्हणजेच थोडक्यात या आयताकृती असतात आणि घनाकृती ठोकळा किंवा क्यूब हा चौरसाकृती असतो. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 3 घनाकृती ठोकळा हा चौरसाकृती असतो, म्हणजे घनाच्या सगळ्या बाजू समान असतात, समान लांबीचे असतात. म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 घनाकृती ठोकळा. प्रश्न दुसरा, घनाच्या बाबतीत पुढीलपैकी कोणते विधान असत्य आहे? विद्यार्थी मित्रांनो, असत्य, सत्य म्हणजे बरोबर, असत्य म्हणजे चुकीचं. घनाच्या बाबतीत चुकीचं विधान कोणतं आहे? तर पर्याय क्रमांक 1 आहे घनाची सर्व पृष्ठे चौरसा आकार असतात. मित्रांनो, घनाची सर्व पृष्ठे चौरसा आकार असतात, समान लांबीची असतात. पर्याय क्रमांक 1 हे विधान बरोबर आहे. पर्याय क्रमांक 2 आहे घनाला 8 शिरोबिंदू असतात. मित्रांनो, घन असू द्या किंवा इष्टिकाचिती असू द्या, दोघांनाही 8च शिरोबिंदू असतात. मग घनाला 8 शिरोबिंदू असतात हे विधान बरोबर आहे. पर्याय क्रमांक 3 आहे घनाला 8 कडा असतात. विद्यार्थी मित्रांनो, घन असू द्या किंवा इष्टिकाचिती असू द्या, दोघांनाही 12 कडा असतात. म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे विधान घनाच्या बाबतीत चुकीचं आहे. घनाला 6 कडा नसून घनाला 12 कडा असतात. म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे असत्य आहे आणि दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. मित्रांनो, पर्याय क्रमांक 4 आहे प्रत्येकी एका कडेला समांतर अशा 3 कडा असतात. बरोबर आहे. प्रत्येकी एका कडेला म्हणजे एका कडेची लांबी जेवढी आहे तेवढ्याच लांबीच्या समांतर 3 कडा असतात. म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे विधानसुद्धा बरोबर आहे. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न तिसरा, दोन घनाकृती ठोकळे एकमेकास जोडले असता तयार होणाऱ्या त्रिमितीय आकृतीच्या कडांची संख्या पृष्ठांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त असेल? मित्रांनो, दोन घनाकृती ठोकळे म्हणजे थोडक्यात दोन चौरसाच्या आकाराचे ठोकळे जर आपण एकमेकांना जोडले विद्यार्थी मित्रांनो, दोन चौरसा आकार ठोकळे जर आपण एकमेकांना जोडले तर त्यापासून आयताची आकृती तयार होईल, म्हणजे इष्टिकाचिती तयार होईल. मग तयार होणाऱ्या त्रिमितीय आकृतीच्या कडांची संख्या, आता तयार होणारी आकृती असणार आहे इष्टिकाचितीची, मग इष्टिकाचितीच्या कडांची संख्या, आता इष्टिकाचिती असू द्या किंवा घन असू द्या, कडा असतात 12. तयार होणाऱ्या कडांची संख्या पृष्ठांच्या संख्येपेक्षा, पृष्ठ किती असतात तर घन असू द्या किंवा इष्टिकाचिती असू द्या, दोघांनाही 6 पृष्ठे असतात. कडांची संख्या पृष्ठांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? मित्रांनो 12 हे 6 पेक्षा कितीने जास्त आहे? तर हे 6ने जास्त आहे, कारण की 12तनं आपण जर 6 वजा केले तर या ठिकाणी उत्तर किती राहणार आहे? 6. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, 6ने जास्त. प्रश्न नंबर 4, इष्टिकाचितीच्या कडांची संख्या ही इष्टिकाचितीच्या पृष्ठांच्या संख्येच्या किती पट आहे? मित्रांनो इष्टिकाचितीच्या कडा, आता इष्टिकाचिती असू द्या किंवा घन असू द्या, दोघांनाही 12 कडा असतात. कडांची संख्या इष्टिकाचितीच्या पृष्ठांच्या संख्येच्या, आता इष्टिकाचितीला किती पृष्ठ असतात तर 6 पृष्ठ असतात. पृष्ठांच्या संख्येच्या किती पट आहे? मित्रांनो 12 ही संख्या 6च्या किती पट आहे? तर ती आहे दुप्पट. 6 दुणे 12 म्हणजे किती आहे? कडांची संख्या ही पृष्ठांच्या संख्येच्या दुप्पट आहे. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 दुप्पट. प्रश्न नंबर 5, इष्टिकाचितीच्या कडा व शिरोबिंदूंची एकूण बेरीज ही घनाच्या कडा व पृष्ठांच्या वजाबाकीपेक्षा कितीने जास्त आहे? मित्रांनो व्यवस्थित समजून घ्या. इष्टिकाचिती, आता इष्टिकाचितीच्या कडा व शिरोबिंदूंची बेरीज, आता कडा अधिक शिरोबिंदू, मित्रांनो यांची करणार आपण बेरीज. आता इष्टिकाचितीला कडा असतात 12 आणि शिरोबिंदू असतात 8, दोघांची बेरीज 8, 12 आणि 8 किती झाले तर 20. बेरीज ही घनाच्या कडा, बघा आता घनाच्या कडा व पृष्ठांच्या वजाबाकीपेक्षा, आता घनाला कडा किती असतात? पुन्हा घनाला मित्रांनो कडा कडा व पृष्ठांच्या वजाबाकी. मग आता पृष्ठ, कडा वजा पृष्ठ, घनाला कडा असतात 12 आणि पृष्ठे असतात 6, म्हणजे इष्टिकाचितीच्या कडा व शिरोबिंदूंची बेरीज ही घनाच्या कडा व पृष्ठांच्या वजाबाकीच्या किती पट आहे, वजाबाकीपेक्षा कितीने जास्त आहे. मग आता 12तून 6 गेले मित्रांनो, खाली किती राहिले 6, म्हणजे 20 आणि 6 यांची करावी लागणार मित्रांनो आपल्याला वजाबाकी. म्हणजे थोडक्यात 20 मधून 6 गेले तर खाली किती राहिले 14 राहिले, म्हणजे कितीने जास्त आहे तर 14ने जास्त आहे. मित्रांनो पुन्हा समजून घ्या, उत्तर आपलं या ठिकाणी आहे 14. इष्टिकाचितीच्या कडा व शिरोबिंदूंची बेरीज झाली 20, ही घनाच्या कडा व पृष्ठांच्या वजाबाकीपेक्षा, म्हणजे कडा वजा पृष्ठ यांच्या वजाबाकीपेक्षा कितीने जास्त आहे, म्हणजे 20 हे 6पेक्षा कितीने जास्त आहे, तर 20मधून 6 गेले तर या ठिकाणी खाली किती राहतात 20 हे 6पेक्षा 14ने जास्त आहे. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 14. प्रश्न नंबर 6, दिलेल्या आकृतीला किती शिरोबिंदू आहेत. मित्रांनो या आकृतीला किती शिरोबिंदू आहेत तर आपण एक एक शिरोबिंदू मोजणार. पहिला शिरोबिंदू 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. मित्रांनो दिलेल्या आकृतीला 10 शिरोबिंदू आहेत, म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 10. प्रश्न नंबर 7, एका घनाकृती डब्याच्या एका पृष्ठाचे क्षेत्रफळ 36 चौरस सेमी आहे, तर त्या डब्याच्या सर्व पृष्ठांचे क्षेत्रफळ किती असेल. मित्रांनो एका घनाकृती डब्याच्या एका पृष्ठाचं क्षेत्रफळ बघा या ठिकाणी एका पृष्ठाचं क्षेत्रफळ किती सांगितलंय आपल्याला, तर ते आहे 36 चौरस सेमी. मित्रांनो घनाकृती डबा म्हणजे घनाकृती डबा म्हटल्यानंतर त्याची प्रत्येक बाजू ही समान लांबीची असणार, म्हणजे एका पृष्ठाचं क्षेत्रफळ आलंय 36 चौरस सेमी, तर घनाकृती कोणतीही घनाची आकृती असेल तर त्याला एकूण पृष्ठे किती असणार आहे, तर मित्रांनो घनाला 6 पृष्ठे असतात. मग एका पृष्ठाचं क्षेत्रफळ 36 आहे तर 6 पृष्ठांचं क्षेत्रफळ किती, म्हणजे आपण करणार 36 गुणिले 6, 6 6 36, हातचे आले 3, सावित्रिक 18, 19, 20, 21, म्हणजे 6 पृष्ठांचं क्षेत्रफळ किती असणार 216. क्षेत्रफळ म्हटल्यावर चौरस आणि एकक आहे सेमी, 216 चौरस सेमी. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 216 चौरस सेमी.
प्रश्न नंबर 8, घनाच्या कडा या घनाच्या शिरोबिंदू व पृष्ठांच्या बेरजेपेक्षा कितीने कमी अथवा जास्त आहे? मित्रांनो, घनाच्या कडा, आता घन असू द्या किंवा या ठिकाणी इष्टिकाचिती असू द्या, दोघांनाही कडा असतात 12. घनाच्या कडा या घनाच्या शिरोबिंदू व पृष्ठांच्या बेरजेपेक्षा, आता घनच आहे पण त्याचे शिरोबिंदू आणि पृष्ठ यांची बेरीज, शिरोबिंदू व पृष्ठ म्हणजे या ठिकाणी घनाला किती शिरोबिंदू असतात? तर शिरोबिंदू असतात 8 आणि पृष्ठे असतात 6, म्हणजे 8 आणि 6 किती झाले या ठिकाणी 14. आता प्रश्न विचारलाय घनाच्या कडा म्हणजे 12 या शिरोबिंदू व पृष्ठांच्या बेरजेपेक्षा कितीने कमी अथवा जास्त आहे? तर मित्रांनो 12 हे 14पेक्षा कितीने कमी अथवा जास्त आहे? तर 12 हे 14पेक्षा 2ने कमी आहे. बघा, 12 हे 14पेक्षा 2ने कमी आहे, म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 2ने कमी. प्रश्न नंबर 9, 2 सेमी बाजू असलेले किती घन एकमेकांवर रचावेत म्हणजे 20 सेमी बाजू असलेला घन मिळेल? मित्रांनो 2 सेमी बाजू असलेला घन आणि 20 सेमी बाजू असलेला घन. बघा आता या ठिकाणी हा आहे 2 सेमी बाजू असलेला घन. घनाच्या सगळ्या बाजू कशा असतात या ठिकाणी समान लांबीच्या असतात. हा आहे 2 सेमी बाजू असलेला घन आणि आपण आणखीन एक त्यापेक्षा थोडी मोठी आकृती काढूयात. हा आहे 20 सेमी बाजू असलेला घन, म्हणजे सगळ्या बाजू काय असणार, 20 सेमीच असणार. विद्यार्थी मित्रांनो 20 सेमी. मग आता 2 सेमी बाजू असलेले किती घन, बघा 2 सेमी बाजू असलेले किती घन एकमेकांवर रचावेत म्हणजे 20 सेमी बाजू असलेला घन मिळेल. तर त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी हा आहे 2 सेमी बाजू असलेला घन, 2 सेमी बाजू असलेला घन आणि हा आहे 20 सेमी बाजू असलेला घन. मग आता आपण काय करणार, तर या ठिकाणी मित्रांनो सुरुवातीला काढणार आपण 2चा घन.
2चा घन म्हणजे काय, तर 2 गुणिले 2 गुणिले 2, बे दुणे 4 आणि 4 दुणे 8. 2चा घन किती आला मित्रांनो? 8 आला. बघा या ठिकाणी बे दुणे 4 आणि 4 दुणे 8. त्यानंतर आता पुन्हा आपण काढणार 20चा घन म्हणजे काय, 20 गुणिले 20 गुणिले 20. आता या ठिकाणी 20 गुणिले 20, 20चा वर्ग किती येतो, तर 20 गुणिले 20 या ठिकाणी किती येणार? 400 येणार. आणि 400 गुणिले पुन्हा 20 केलं तर मित्रांनो किती येणार? 8000. आपण या ठिकाणी करून बघूया. 20चा वर्ग आहे 400 आणि मग 400 या ठिकाणी गुणाकार मी वर करून दाखवतो. 400 गुणिले जर आपण 20 केलं तर 20 0 0 20 0 0 आणि 20 चोक 80 म्हणजे किती आलं? 8000. म्हणजे 20चा घन आला 8000. मग या ठिकाणी आपण काय करणार, 20चा घन म्हणजे 8000 भागिले 2चा घन 8 यांचा करणार आपण भागाकार. 8 1 8, 8 1 8 आणि या ठिकाणी किती येणार मित्रांनो, 8ने भाग दिल्यानंतर या ठिकाणी हे 3 0 आहे असेच येणार, म्हणजे 8000 भागिले जर 8 केलं तर उत्तर येणार मित्रांनो 1000 आणि हे आहे आपलं उत्तर. तर 2 सेमी बाजू असलेले मित्रांनो किती घन, तर 1000 घन आपल्याला एकमेकांवर रचावे लागतील, म्हणजे 20 सेमी बाजू असलेला घन मिळेल. म्हणजेच नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 1000. प्रश्न नंबर 10, एका इष्टिकाचिती आकाराच्या पाण्याच्या टाकीच्या तळाची लांबी 5 मीटर, रुंदी 3 मीटर व उंची 2 मीटर आहे, तर तिच्या तळाचे क्षेत्रफळ किती? मित्रांनो इष्टिकाचितीच्या आकाराची पाण्याची टाकी. आता इष्टिकाचिती म्हणजे थोडक्यात आयताकृती. मग या पाण्याच्या टाकीच्या तळाची लांबी दिलेली आहे आपल्याला 5 मीटर आणि रुंदी आहे 3 मीटर. आता उंची आहे 2 मीटर. उंचीचा या ठिकाणी आपल्याला विचार करायचा नाही, कारण की आपल्याला काढायचं आहे तळाचं क्षेत्रफळ. म्हणजे थोडक्यात ही आहे आयताकृती टाकी आणि त्या तळाचं हे पृष्ठ. याची लांबी आहे 5 मीटर आणि रुंदी आहे 3 मीटर. मित्रांनो त्याची जी उंची आहे त्या उंचीचा आपण विचार करणार नाही, कारण की आपल्याला तळाचं क्षेत्रफळ काढायचं आहे. मग थोडक्यात ही आकृती आहे आयताची, आपल्याला घ्यायचं आहे आयताचं क्षेत्रफळ. मग आता आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी. या ठिकाणी लांबी दिलेली आहे आपल्याला 5 मीटर आणि गुणिले रुंदी आहे 3 मीटर, म्हणजे या ठिकाणी किती होणार 5 त्रिक 15. क्षेत्रफळ म्हटल्यानंतर आपण काय म्हणतो चौरस, चारही बाजूंचं, आणि एकक दिलेलं आहे मीटर, म्हणजे चौ मी उत्तर आलं 15 चौरस मीटर.
तर तिच्या तळाचे क्षेत्रफळ किती? 15 चौरस मीटर. म्हणजे 10व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 15 चौरस मीटर. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी इष्टिकाचिती व घन हा टॉपिक आणि या टॉपिकवरील जो स्वाध्याय आहे तो या ठिकाणी संपलेला आहे. पुढचा व्हिडिओ आपण पुढच्या टॉपिकवर बनवणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.